कुंबे इथं इंस्टाग्रामसाठी रील बनवायला गेलेली मुंबई येथील सत्तावीस वर्षीय तरुणी पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत कोसळली व्यवसायानं चार्टर्ड अकाउंटंट आणि प्रसिद्ध इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेल्या अन्वी कामदार हिचा दरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला झालाय आपल्या to... मित्रमैत्रिणींसोबत मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी समाज माध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभे येथील जीवघेण्या कड्यावर इन्स्टाग्राम रील बनवण्यासाठी ती आली होती परंतु तिचा हा प्रवास आणि रील हा तिच्या जीवावर बेतून तिच्या जीवनाचा शेवटचा प्रवास ठरलाय कड्यावरून पाय घसरून तीनशे फूट खोल दरीत पडलेल्या सत्तावीस वर्षीय आण्वी कामदार तिचा शोध घेण्यासाठी जीवाची बाजी लावून येथील प्रतिकूल परिस्थितीचा सा सामना करत बचाव कार्य करताना कोलाड माणगाव महाड येथील रेस्क्यू टीम आपल्या जीवाची बाजी लावत मोठ्या शर्तीनं आणि प्रयत्नानं तिला दरीतून बाहेर काढण्यात आलं होतं त्यानंतर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं परंतु डॉक्टरांकडून तिला मृत घोषित असल्याचं सांगण्यात आलं दिनांक सोळा जुलै रोजी मानगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणाचा सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले त्या मुलीला पहिला आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोमच्या सहाय्याने आपल्याला यश आलं पण दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले परंतु शेवटाच त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात एकानी रील बनवली ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीव घेणा खेळ केलेला आहे त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे ज्याला रिस्की पॉईंट असं नाव दिलेलं आहे आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोचत आहेत तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे तिथून वाचणे अगदी अशक्य आहे तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा दुसऱ्याचं पाहून तिसरं सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकानी रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील तशीच पोज तसेच फोटो तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं हे सगळं आपण करत आहोत तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं निसर्गाचा आनंद घ्यावा परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या दऱ्या मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत पाय घसरून पडत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे अॅक्सिडेंट होत आहेत तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी आमच्यासाठी रेस्क्यू टीमसाठी रेस्क्यू टीमची जी काही मुलं होती आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोचत असतात त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला ता मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये अशा काही घटना आपण अपन आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे पर्यटकांना तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन ये। कशा प्रकारचं पर्यटन करावं तेथे येऊन हुल्लडबाजी तेथे येऊन डीजे वाजवत आहे तेथे येऊन रिस्की पॉईंट अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत गोलांट्या उड्या मारतायत काहीही करतायत रील्स चॅनलसाठी फोटोजसाठी सगळं का करतोय हे आपण निसर्गामध्ये येत आहे तर निसर्ग पाहायला या निसर्ग ऑब्झर्व करायला या निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची निसर्गा चेष्टा करू नका माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे निसर्गात या निसर्गाचा आनंद घ्या परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे इथे ते पोहोचायचा आहे अशी अशी रिस्की जागा आहे ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे